नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, पंजाब नॅशनल बँक LBOचं नोटिफिकेशन हे आउट झालेलं आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये या पंजाब नॅशनल बँकेच्या LBO या जाहिरातीबद्दलची नोटिफिकेशनबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. बघूया हे जे नोटिफिकेशन आहे या नोटिफिकेशनबद्दलची संपूर्ण माहिती. आणि मित्रांनो, सगळ्या बँकांच्या परीक्षेसाठीची जी नवीन ऑफलाईन बॅच आहे, सगळ्या बँका म्हणजे IBPS, SBI, त्याच्यानंतर मित्रांनो पंजाब नॅशनल बँकेचं हे LBOचं आलेलं नोटिफिकेशन, या सगळ्या परीक्षा सगळ्या बँकांच्या परीक्षेसाठीची जी नवीन ऑफलाईन बॅच आहे मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीची, ही 3 नोव्हेंबरपासून सुरू झालेली आहे. म्हणजे आजपासनं मित्रांनो, कालपासनं ही बॅच सुरू झालेली आहे. नवीन बॅच आहे, ही टीम तुमच्यासोबत असणार आहे. प्युअरली ऑफलाईन बॅच आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती तुम्ही बोर्डेज करिअर अकॅडमीचे हेल्पलाईन नंबर याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तुम्ही कॉल करून ती माहिती विचारून घेऊ शकता. आणि आता आपण मित्रांनो बघणार आहोत पंजाब नॅशनल बँकेचं हे जे LBOचं जे नोटिफिकेशन आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती बघूया. मित्रांनो, इम्पॉर्टंट डेट्स आधी बघून घेऊया. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे हे 3 म्हणजे 3 नोव्हेंबरपासनं सुरू झालेलं आहे. 3 नोव्हेंबरपासनं ऑनलाईन रजिस्ट्रेशनला मित्रांनो सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट त्याची 23 नोव्हेंबर 2025 इतकी आहे. ठीक आहे. आणि एक्झाम कधी असेल तर याची जी एक्झाम आहे, ऑनलाईन टेस्ट जी होणार आहे CBT, तर ही डिसेंबर 2025 किंवा जानेवारी 2026, म्हणजे थोडक्यात एकतर डिसेंबरची याला असेल मित्रांनो, डिसेंबरच्या थर्ड किंवा लास्ट वीकला असेल, आणि नाही झाली तर मग जानेवारीच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये ही एक्झाम होण्याची दाट शक्यता मित्रांनो आहे. आता LBOचा अर्थ असा होतो लोकल बँक ऑफिसर. आता याच्यामध्ये तब्बल 750 इतक्या वॅकन्सीज आहेत मित्रांनो, 750 वॅकन्सीज आहेत. आणि याची जी सॅलरी आहे ती ओव्हरऑल सॅलरी म्हणजे सगळे HRA, PA, DA सगळे मिळून 85,920, 85,920 इतकी सॅलरी मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. आता ह्या ज्या 750 वॅकन्सीज आहेत याच्यामध्ये पर्टिक्युलरली कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये किती किती वॅकन्सीज आहेत आपण त्या बघणार आहोत. फास्ट आपण बघून घेऊ मित्रांनो. याच्यामध्ये बघा, आंध्र प्रदेशमध्ये 5 वॅकन्सीज आहेत, टोटल वॅकन्सीज हा. त्याच्यामध्ये गुजरातमध्ये 95 वॅकन्सीज आहेत, कर्नाटक 85 आणि महाराष्ट्रामध्ये 135 तब्बल इतक्या वॅकन्सीज आहेत. मला असं वाटतं सगळ्यात जास्त वॅकन्सीज या लोकल बँक ऑफिसरच्या या महाराष्ट्रात आहे. 135 वॅकन्सीज आहेत. त्याच्यामध्ये SC साठी 20, ST 10, OBC 36, EWS 13 आणि अनरिझर्व कॅटेगरीसाठी 56 इतक्या वॅकन्सीज आहेत. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वॅकन्सीज बघायला मिळतात. त्या खालोखाल मित्रांनो गुजरातमध्ये आहेत, तेलंगणामध्ये 88 वॅकन्सीज आहेत, तामिळनाडूमध्ये 85 आहेत, वेस्ट बेंगॉलमध्ये 90 आहेत, जम्मू अँड काश्मीर 20, लडाख 3, अरुणाचल प्रदेश 5, आसाममध्ये 86, मणिपूर 8, त्याच्यानंतर मेघालय 8, मिझोरम 5, नागालँड 8, सिक्कीम 5 आणि त्रिपुरा 22 अशा सगळ्या मिळून या 750 इतक्या वॅकन्सीज आहेत. पुन्हा सांगतो, सगळ्यात जास्त वॅकन्सीज या महाराष्ट्रामध्ये 135 इतक्या वॅकन्सीज मित्रांनो या आहेत. महत्वाचे सगळे पॉईंट्स आपण कव्हर करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये मित्रांनो करणार आहोत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल तेही आपण एकदा बघून घेऊ. आता याच्यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो आपण मित्रांनो बघतोय. त्याच्यामध्ये एज काय असणार आहे, तर एज क्वालिफिकेशन बद्दलची माहिती मित्रांनो, लोकल बँक ऑफिसरसाठी या पदाला जर तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर मिनिमम जे तुमचं वय आहे ते 20 इयर पाहिजे, मॅक्झिमम 30 इयर्स पाहिजे. SC, ST आणि OBC नेहमीप्रमाणे SC ST जे आहे ते 5 इयर्स आणि OBC साठी 3 इयर्स ही एजमध्ये, सॉरी, एज रिलॅक्सेशन नेहमीप्रमाणे म्हणजे वयातली सूट ही असणार आहे. ग्रॅज्युएट पाहिजे, कुठलीही डिग्री जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही मित्रांनो याला अप्लाय करू शकता. ठीक आहे, हे तुम्ही इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता लोकल लँग्वेज जी आहे ती येणं फार महत्वाची आहे. समजा महाराष्ट्रात तुम्ही अप्लाय करताय महाराष्ट्रामध्ये, तर मित्रांनो त्या त्या स्टेटची तुम्हाला लोकल लँग्वेज येणं आवश्यक आहे. कॅन्डिडेट मस्ट बी प्रोफिशियंट, म्हणजे तुम्हाला जे आहे तुम्ही एकदम reading, writing and speaking in the specified local language of the state for which they are applying as mention in the state wise vacancy table at point 1 above. आता तो चार्ट जेव्हा तुम्ही बघत असाल किंवा मी जेव्हा सांगत होतो तेव्हा त्या त्या स्टेटच्या समोर त्याची लोकल लँग्वेज मेन्शन केलेली होती. महाराष्ट्राच्या समोर मराठी ही लँग्वेज मेन्शन केलेली होती. तर महाराष्ट्रात अप्लाय करताय तर तुम्हाला लिहिता, बोलता आणि वाचता मराठी अतिशय म्हणजे काय म्हणतात ना त्याला, तुम्हाला ती चांगली म्हणजे तुमची प्रोफिशियन्सी या लँग्वेजमध्ये मित्रांनो पाहिजे. आता पुढे जाऊयात.
हे खूप महत्वाचं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही experience post mandatory educational qualification, म्हणजे candidate must minimum 1 year post qualification work experience in a clerical officer cadre in any scheduled commercial bank or regional rural bank listed in the second schedule of Reserve Bank of India. हे तुम्हाला इथं खूपच महत्वाचं आहे, इथं लक्षात घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, कट ऑफ बघूयात आपण. कट ऑफ जो असेल तो एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. मी या एजबद्दलचं आधीच आपलं सगळं डिस्कशन ऑलरेडी आपण ते केलेलं आहे. पुढे जाऊयात. आता लास्ट डेट मित्रांनो याची जी आहे तर इकडे आपण ती बघितली ऑलरेडी, त्याच्याबद्दल फार डिस्कशन न करता पुढे आपण जाऊयात. आता इकडे सगळी इन्फॉर्मेशन मित्रांनो दिलेली आहे त्या त्या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या कॅन्डिडेटसाठी, ती तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या. आता ही जी एक्झाम होणार आहे, जी ऑनलाईन एक्झाम आहे, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे एक तर डिसेंबर किंवा डिसेंबर 2025 किंवा जानेवारी 2026 मध्ये ही एक्झाम आहे. याच्यामध्ये मित्रांनो बघूयात, ऑनलाईन जी टेस्ट आहे ती जी होणार आहे, ती जी टेस्ट मित्रांनो असणार आहे याच्यामध्ये बघा ऑनलाईन रिटन टेस्ट आहे, त्यानंतर स्क्रीनिंग टेस्ट आहे आणि लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट पण याच्यात असणार आहे, कारण त्या त्या स्टेटची लोकल लँग्वेजमध्ये प्रोफिशियन्सी आवश्यक आहे, हे आधीच मेन्शन मित्रांनो केलेलं आहे. याच्यामध्ये जे सब्जेक्ट असणार आहेत ते काय आहेत आपण बघूयात. रिझनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूडचे 25 क्वेश्चन आहेत, 25 मार्क्स आहेत. याच्यामध्ये 35 मिनिटाचा वेळ जो आहे तो सेक्शनल टायमिंग आहे 35 मिनिट्सचा. डेटा अनालिसिस इंटरप्रिटेशन 25 क्वेश्चन आहेत, 25 मार्क्स आहेत आणि 35 मिनिट मित्रांनो याला आहे. इंग्लिश लँग्वेजच्या 25 प्रश्न 25 मार्क्स आहेत आणि 25 मिनिटं आहेत. क्वांट म्हणजेच मॅथसाठी इकडे 25 क्वेश्चन 25 मार्क्स आहेत, 35 मिनिट आहेत. आणि जनरल अवेअरनेस, इकॉनॉमी, बँकिंग अवेअरनेससाठी 50 प्रश्न आहेत आणि तेवढेच मार्क आहेत आणि याला तेवढेच मिनिटं म्हणजेच 50 मिनिटं आहेत. असे सेपरेट टायमिंग प्रत्येक सेक्शनसाठी मित्रांनो याच्यामध्ये दिलेला आहे. आता निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर आहे. 1/4 इतकी निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो असणार आहे. आणि मिनिमम जे ओपन कॅटेगरीचे जे स्टुडंट आहे, अनरिझर्व कॅटेगरीचे, यांना मिनिमम जो क्वालिफाईंग क्रायटेरिया जो इथे दिलेला आहे तो आहे की टोटल मार्क्सच्या 40% मार्क्स जर तुमचे असतील आणि कॅटेगरीमध्ये जे असणारे कॅन्डिडेट आहेत त्यांना 35% मार्क्स असतील तर मित्रांनो तुम्ही या एक्झाममध्ये काय व्हाल की हा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे, तुम्हाला ते एवढे मार्क, एवढे इतके पर्सेंट मार्क्स तुम्हाला घ्यावेच लागणार आहे. आणि बाकी सगळे जे राईट्स आहेत ते बँकांनी the bank overall reserve the rights सगळे आपल्याकडे ठेवलेले आहेत. बाकीचे स्क्रीनिंग बघूयात मित्रांनो.
आता इकडे the online application and document submitted by the written test qualified candidate shall be scrutinized by the bank prior to conduct the language proficiency test. If required, interview to examine whether the candidate fulfill required eligibility criteria. Okay, याच्याबद्दलचं फार काही सांगण्यासारखं नाही आहे. LPT आहे मित्रांनो, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट इकडे असणार आहे आणि candidate who have not studied the local language of the state for which they have applied as a subject in 10th or 12th standard will be required to appear in the local language proficiency test. महत्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टच्या वेळेस 10वी आणि 12वीमध्ये तो सब्जेक्ट जो आहे तुमचा तो असला पाहिजे. नसे इकडे खूप इकडे हा candidate who have not studied the local language of the state for which they have applied, yes, त्याच्याबद्दलची local language proficiency टेस्टमध्ये तो जो सब्जेक्ट आहे त्याच्याबद्दलची माहिती इकडे सगळी मित्रांनो दिलेली आहे. पर्सनल इंटरव्ह्यू जो आहे, all candidate shortlisted after qualifying the online written test, including those who have studied the concerned local language in 10th 12th standard or those required to appear for the LLPT shall be called for the personal interview. हे इथं तुम्हाला समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. आणि या पर्सनल इंटरव्ह्यूसाठी तब्बल 50 मार्क आहेत. मिनिमम 45% मार्क्स लागतील मित्रांनो याच्यामध्ये SC ST कॅन्डिडेटसाठी आणि 50% मार्क्स लागतील अदर कॅन्डिडेटसाठी. ठीक आहे, पुढे जाऊयात. फायनल सिलेक्शन बद्दलची इन्फॉर्मेशन आता मित्रांनो याच्यामध्ये सगळी दिलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. फायनल सिलेक्शन कशा कशा पद्धतीनं ही केल्या जाणार आहे सगळे, त्याच्यात LPT, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू है ना, आणि मग फायनल सिलेक्शन, अशा पद्धतीचं हे सगळं मित्रांनो हे हा क्रायटेरिया याच्यामध्ये असणार आहे. एक्झामिनेशन सेंटर्सबद्दल आपण बघूयात. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर नागपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर इतके एक्झामिनेशन सेंटर आहे. तुम्हाला जे जे काही तुमच्या शहरापासनं, गावापासनं है ना, तुम्हाला जवळ वाटत असतील ट्रान्सपोर्टेशनच्या हिशोबाने दृष्टीने तुम्ही ते एक्झामिनेशन सेंटर मित्रांनो चूज करायचं आहे. बाकी सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती मला असं वाटतंय की मी तुम्हाला सांगितलेली आहे. कॉल लेटर्स वगैरे जे आहेत हे सगळे तुम्हाला मेलवर येतील. पर्सनल इंटरव्ह्यूबद्दलची सुद्धा अपडेट जे जे काय असतील त्याच्याबद्दलचे अपडेट Borde's Career Academy तुम्हाला वेळोवेळी देणार आहे मित्रांनो. आणि बँकेच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या स्टुडंटसाठी ही सुवर्ण संधी आहे जी त्यांनी बिलकुल गमावू नाही. आणि बोर्डेज करिअर अकॅडमीची 3 नोव्हेंबरपासनं जी बॅच मित्रांनो सुरू झालेली आहे, Offline batch हीही तुम्ही डेडिकेटेड कोचिंग जर आपण करू इच्छिता तर आपल्याला जॉईन करायला हरकत नाही, ते आपण करावी, जेणेकरून ह्या ज्या 750 जागा आहेत ओव्हरऑल आणि महाराष्ट्रातल्या ज्या 135 जागा आहेत त्यातली एक जागा नक्कीच तुम्हाला मिळायला मदत होईल. बोर्डेस करिअर अकॅडमीचा या चॅनलला पुन्हा सांगतो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्रामची लिंक सुद्धा इकडे मित्रांनो आहे, त्यालाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.